M S Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
औसा शहरासह तालुक्यात मान्सून पूर्व पावसाची हजेरी. औसा प्रतिनिधी एम बी मणियार. हवामान खात्याने यावर्षी मान्सून वेळेत येईल असा अंदाज व्यक्त केल्यामुळे मागील काही दिवसात अंदमान, केरळ आणि आता कर्नाटक राज्यामध्ये मान्सून दाखल झाला आहे. मान्सूनचे आगमन अद्याप महाराष्ट्रात झाले नसले तरी बुधवार दिनांक पाच जून रोजी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास ढगांचा गडगडाट आणि विजांचा कडकडाटासह मान्सूनपूर्व पावसाने शहर व तालुक्यामध्ये जोरदार हजेरी लावली. बुधवारी दुपारपासूनच वातावरणात बदल झाला होता. सायंकाळी चार नंतर ढग जमण्यास सुरुवात झाली आणि सात वाजण्याच्या सुमारास औसा शहरासह तालुक्यातील तुरळक भागांमध्ये पावसाने जोरदार हजेरी लावली. सात किंवा आठ जूनला दरवर्षी महाराष्ट्रामध्ये मृग नक्षत्राचे आगमन होत असते. मृग नक्षत्राच्या आगमनापूर्वीच पावसाने सुरुवात केल्यामुळे शेतकऱ्यांनी सुटकेचा श्वास सोडला आहे. दरवर्षी सात किंवा आठ जूनला मृग नक्षत्राचे आगमन महाराष्ट्रामध्ये होत असते. यावर्षी मान्सून पूर्व पावसाने हजेरी लावल्यामुळे शेतकऱ्यांनी सुटकेचा श्वास सोडला आहे. बहुतांशी शेतकऱ्यांच्या पेरणीपूर्व मशागती अद्यापही रखडल्या आहेत, तरीही शेतकऱ्यांनी आईची ओटी भरण्यासाठी खते बी बियाणे यांची जमवाजमव करण्याची तयारी सुरू केली असून शेतकरी वर्गाची पेरणीसाठी लगबग सुरू झाली आहे. औसा तालुक्यामध्ये खरीपाचे जवळपास सत्तर टक्के क्षेत्रावर लागवड करण्यात येत असल्याने चांगल्या प्रतीचे सोयाबीन बियाणे खरेदी करण्यासाठी व पेरणीसाठी लागणारे खते व इतर साहित्य करण्या खरेदी करण्यासाठी शेतकरी कृषी सेवा केंद्राकडे येत असून शेतकरी वर्गाची पेरणीसाठी धावपळ सुरू झाली आहे. महाराष्ट्रामध्ये मान्सून कधीही येऊ शकतो म्हणून शेतकऱ्यांनी पेरणीसाठी तयारी सुरू केल्याचे चित्र औसा तालुक्यात दिसून येत आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी M S Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.